टेबलच लावायचा होता, काहीच लावला, इतका वेळ लावला.
दत्ता भाऊ, ए दत्ता भाऊ, बापरे बाप, हा एवढा मोठा वाडा, पण या वाड्यामध्ये ना चिवना चाव.
कोण?
बापरे, कमीत कमी या वाड्यातले माणसा नाही पण या भिंती तरी बोलते ना, त्याही नाही. जाऊ द्या, पुन्हा एकदा आवाज मारून पाहतो. दत्ता भाऊ, दत्ता भाऊ, ओ दत्ता भाऊ.
दिनेश भाऊ.
काय काम आहे?
नाही, दत्ता भाऊ आहेत का? दत्ता भाऊ असतील तर त्यांना माझ्यापर्यंत पाठवा बरं.
नाही, कामाचं बोल. काय काम होतं?
हे बघा, तुम्हाला जास्तीच्या कामात चौकशा करायचा काही काम नाही. जेवढं काम सांगलो तेवढं काम करा. त्या बोलवा दत्ता भाऊ.
मीच आहे दत्ता.
बापरे, तुम्ही दत्ता भाऊ आहात?
कामाचं बोल.
बे, माझा बोलचाल झाला.
अबे कामाचं बोल.
बरं बरं, राम रामजी, राम राम.
अबे कामाचा बोल.
बापरे, बोलायला जरा जडत दिसते.
काय म्हणाला?
नाही नाही नाही, म्हणजे ह्या वाड्याचे मालक खरोखर तुम्हीच आहात का म्हणतो?
अबे ज्या जागेवर उभा आहेस ना त्या जागेचा मालक आहे मी.
हा. अच्छा, म्हणजे ज्या जागेवर मी उभा आहे तुम्ही त्या जागेचे मालक आहात. आता
अबे ज्या वाड्यात उभा आहेस ना त्या वाड्याचा मालक आहे मी.
अजी तर असे म्हणा ना का या संपूर्ण वाड्याचा मी एकटा मालक आहे म्हणून. कशाला फालतू माझा टाइमपास करता माहित नाही.
अबे टाइमपास मी करता का टाइमपास तू करताय? कामाचा बोल.
बरं बरं भाऊ, नाही तुमच्या घरी दत्ता भाऊ,
भाऊ, अबे वाड्याचा मालक आहे मी.
बरं चुकलो चुकलो. बरं मी काय म्हणतो, नाही तुमच्या वाड्यामध्ये माझ्यासाठी एखादी लहान मोठी आहे का म्हणतो?
अच्छा, म्हणजे तू माझ्या वाड्यात लहान मोठी मागायला आलास म्हणायचं.
हो
मी काय म्हणतो,
हो अजी मी सांगतो भाऊ, एवढा मोठा झालो जी, पण आजपर्यंत भेटली नाही. आता मला मस्तच गरज आहे, आहे का म्हणतो?
लहान घरात आहे आणि मोठी बाहेर गेली. बोल, कोणती हवी आहे तुला?
जे घरामध्ये आहे तेच द्या ना ते. एक तर जे बाहेर गेली आहे ते मोठी आहे म्हणता, वरून मी असा बारीक सारीक माणूस, म्हणजे माझ्या अंगाला पेललं पाहिजे ना, म्हणून जे घरामध्ये आहे तेच द्या.
साहेब नमस्कार.
बापरे, नमस्कार म्हणते.
हा हा, या ना साहेब, असे उभे का, बसा ना.
नमस्कार जी. अब बसू का?
हा,
बसतो बसतो.
चला, चायला कुठून आला कुणास ठाऊक.
अजी चायला आला कुठून नको टाका, मोठ्या पोटामध्ये दुखते. आणि जर साखर जास्त असेल तुमच्या वाड्यात तर ते चहामध्ये साखर जास्त घाला आणि म्हणून 2-4 बिस्किट सुद्धा द्या.
चल उठ, उभा.
हा भाऊ, आता बस म्हणता, आता उठ म्हणता, हा काय सोफा शटका मोडला वगैरे आहे का?
साहेब मी का म्हणतो,
साहेब साहेब
स्वभाव छान आवडला. मी का म्हणतो, आपण छान आतमध्ये जाऊन खातिरदारी करू ना.
काय भाऊ, उगीच्या दारावरचा पाहुणा आतमध्ये कशाला येतच ठीक आहे म्हणते.
तसं नाही हो, कसं आहे इथं किती गरमीनं उकडते.
अरे बापरे,
मग छान एसी मध्ये आपण बड्यापैकी नाश्ता पाणी चहा पाणी करू ना खातिरदारी.
एसी मध्ये?
हा
बरं बरं, तुम्ही म्हणता तर ठीक आहे. बरं, कोणत्या खोलीमध्ये जायचं आहे?
हा या,
त्या खोलीमध्ये जायचं आहे का? बरं बरं बरं, जातो मग मी, तुम्ही या.
हो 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 या. साला दीड दमडीचं पोट्ट मला या दत्ताजी वाघाला शिकव पाहतो काय, पण नाही साल्या तुझ्या हाडाचा एक एक किमा केला नाही ना, नाव सांगणार नाही दत्ताजी वाघ म्हणून.
अरे बापरे, मोठा मार. आता उठू कसा? टोंगरेस टेकून उठतो. अरे बापरे, हा कुठे असा मार राहते का? अरे बापरे, हा कोणत्या देशाचा नकाशा झाला? माझ्या बा एकाच जागी मारला. बिस्किट म्हणलो, चहा म्हणला ना, मोठ्या सुतवला. असा कुठे मारणार राहते का? दुखते. अरे बापरे,
नाही म्हणजे कशी वाटली आमची चहा पाण्याची खातिरदारी?
साहेब, अजी मार मारल्या एवढ्या, आता चहा नको पाजा, पण गुडभर पाणी तर पाजा.
पाणी मिळेल ना, पाणी मिळेल, पण पाणी पिण्यासाठी दुसऱ्या खोलीत जावं लागेल.
अरे बापरे, नाही, आता दुसऱ्या खोलीमध्ये जायची माझी अवकात राहिली नाही. हा काय मारो का? पण मी काय म्हणतो साहेब, मी तुमच्या घरी फक्त एक छोटी की लहान किंवा मोठी नोकरी मागायसाठी आलो तर एवढा मारल्या.
अबे नोकरी मागायला आज का या ठिकाणी छोकरी बघायला ना?
माझी का अवकात आहे का ती या वाड्यातली छोकरी मागाची?
एक तर नोकरीत दिलाय नाही एवढा मारल्या, नोकरीत दिल्या असते तर किती मारल्या असत्या.
अबे माणसाची डोळ्याची नजर पाहून त्याची पावलं ओळखणारा माणूस आहे.
अरे बापरे, आता मार खाऊन झाल्यावर तुम्हाला का समजवू नका नाही. पण मला सांगा साहेब, हा एवढा तुम्ही असा गुदल्या मार मारल्या, याला कोणता राग म्हणते जी?
रागाची परिभाषा मला चांगली कळते रे. एक काम कर, इकडे तोंड कर.
का तिकडे तोंड करू?
हा, मग तिकडे तोंड केला की मी लगेच सांगतो तुला राग कोणता आहे. खाली वाका ना साहेब.
अच्छा खाली वाकू
हा, ही आहे साल्या माझ्या रागाची ओरिजिनल पावती. साला जो जो या दत्ताजी वाघाच्या आणि तुला त्याची अशीच लावतो मी विल्हेवाट. आता वेळ आहे साला त्या मानसीची. त्या मानसीची विल्हेवाट कशी लावायची ना साला, याच विचाराने डोकं संतापलंय माझं डोकं. अरे मानसी, साला ज्या कॉलेजमध्ये जातेस त्या कॉलेजच्या एका पोरावर प्रेम करतेस ना? नाही मानसी, नाही मानसी, हे या तुझ्या मामाच्या डोक्यात घुसले. मानसी, लहानपणापासून तुझा मी सांभाळ केला. अगं ज्या ठिकाणी ज्या संपत्तीसाठी मी माझ्या बायको पोराबाळाची गय केली नाही ना, तिथं तुझ्या प्रेमाची काय पर्वा करणार आहे म्हणा? नाही मानसी, जिथं मी माझ्या बायको पोराबाळाची पर्वा केली नाही ना, तुझ्या प्रेमाची कधीच पर्वा करणार नाही. अगं त्या कोवळ्या वयात त्या 15 वर्षाच्या अगोदर तुझ्या आई वडिलांनी माझ्या या तुझ्या मामाच्या स्वाधीन करून ते देवाघरी निघून गेलेत आणि तेव्हापासून मी तुझा सांभाळ केला. ते एक मामा भाचीचं नातं म्हणून नाही, तर तुझ्या एक एक संपत्तीसाठी. म्हणून हे मानसी, तुला त्याच मुलाशी लग्न करावं लागेल जो मी पसंत करून ठेवलाय, कारण तो माझ्या हातातला मोहरा आहे, मोहरा. आणि त्याच त्याच मोहऱ्याच्या चालीनं तुझ्या नावे असलेली एक एक संपत्ती मी हा तुझा मामा आपल्या नावे करणार आहे. आणि मग मी होणार आहे या संपत्तीचा एक कुलता एक मालक. आणि मानसी आली कशी नाही अजून?
मामा, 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 मला एक आनंदाची बातमी सांगायची आहे.
हे बदलली रोल, रोल बदलला, हा रोल बदलला.
मामा, मामा, आनंदाची बातमी सांगायची गरज तुम्ही इथेच भेटला.
ते होती आपला.
मलाही मानसी तुझ्या सोबत एका महत्वाच्या विषयावर बोलायचं आहे.
अच्छा, माझ्याशी? बरं, मग आधी बोलण्याचा मान तुमचा, कारण माझे आई बाबा माझे सर्व तुमचा. बोला.
मानसी, तू कॉलेजमध्ये जातेस, त्या एका मुलावर तुझं प्रेम प्रकरण चाललंय का?
My God मामा, what a coincidence! मामा, हीच आनंदाची बातमी मला तुम्हाला सांगायची होती.
मानसी, लहान राहिली नाहीस तू आता. अगं समाजात आपली काय प्रतिष्ठा आहे, काय आहे, इज्जत आहे, याचं भान असायला हवं तुला.
हो, पण माझ्यापेक्षा तुम्हालाच माझ्या लग्नाची घाई जास्त ना. मग माझा जोडीदार जर मी स्वतः पसंत केला तर त्यात काय झालं एवढं?
अगं जो जोडीदार तू पसंत केला त्याच्यासारख्या हजारो माणसं आपल्या पायाखाली अगं नोकर म्हणून काम करतात. त्याच्या पायाची धूळ आपल्या मस्तकाला लावणं हे कितपत शोभतं का आपल्याला?
मला माहिती की ज्या मुलावरती मी प्रेम करते तो एक गरीब आहे, पण तरी सुद्धा तो मला मनापासून पसंत आहे. आणि मग तसंही तुम्हाला या माणसाचा स्वभाव माहितीच आहे, जी वस्तू मला मनापासून आवडते ते मी मिळवूनच ठेवते. आणि तसंही मग ती स्वस्त असो किंवा महाग, मला फरक पडत.
अगं नवरा म्हणजे बाजारातली वस्तू नाही ती फेकून द्यायला.
म्हणजे मी माझ्या लायकीच्या श्रीमंत मुलाशी लग्न करून संसार करावा हाच तुमचा निर्णय आहे ना?
हा.
पण नाही मामा, मला हा निर्णय मान्य नाही, कारण या घरातल्या प्रत्येक सुखासाठी मला लायक नवरा नको, तर एक लाचार नवरा हवा आहे. मी बस म्हणेन तेव्हा बसणार आणि मी उठ म्हणेन तेव्हा उठणार. आणि ही लाचारी फक्त तोच पत्करू शकतो जो आपल्या फेकलेल्या तुकड्यांवर जगतो. काय झालं एवढं मामा?
मानसी, संसारात या सगळ्या गोष्टी काही शक्य नसतात. अगं संसार म्हणजे बिझनेस आणि नवरा म्हणजे काही बाजारातली वस्तू नाहीये.
मला माहिती आहे, मला माहिती आहे, पण काय आहे ना, अशक्य गोष्टींना शक्य करण्यात काही अवलस मजा आहे, तुम्हाला कसं कळत नाही मामा.
म्हणजे तुझ्या मौज मजेसाठी, तुझ्या आनंदाच्यासाठी, तुझ्या आई वडिलाच्या स्वप्न, तुझ्या या मामाच्या स्वप्न थोडीच मिळवणार असतो.
आई वडिलांची साथ तर मला क्षणिक दिसते, पण तुम्ही मला लहानाचे मोठे केले. तुमच्या पावलावर पाऊल टाकून मी चालायला शिकले. आणि मामा, मामा, मी तुमच्या याच उपकाराची परतफेड करायला हा निर्णय घेतलाय हो.
उपकाराची परत, कोणत्या उपकाराची परतफेड करते? अगं सुखाच्या सागरातून दुःखाच्या सागरात लोटून कोणत्या उपकाराची परतफेड करते?
मामा, मामा, आजपर्यंत या घरात मी तुमची मान मर्यादा ठेवली आहे. तुमच्या मान सन्मानावर, तुमच्या पद प्रतिष्ठेवर कधीच कुठलाही कलंक येऊ दिला नाही. मग लग्नानंतर जर का माझ्या नवऱ्याच्या हातून तुम्हाला पाय उतरवायची वेळ आली तर ते मी सहन करणार नाहीये मामा. आणि मी तुमची उपकारही फेडू शकणार नाहीये.
हे बघ, मी पसंत केलेल्या मुलामुळे हे गोष्ट शक्यच नाही, कारण अगं तो मुलगा म्हणजे सोजवळ आणि गुणसंपन्न आहे.
पण मामा, दिसतं तसं नसतं. नारळातल्या खोबऱ्याचा जसा भरोसा नसतो ना, तसंच माणसाच्या मनाचाही भरोसा नसतो.
हो, ते सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण तू पसंत केलेल्या मुलाकडून तरी काय भरोसा सांग ना.
आहे आहे, मी पसंत केलेल्या मुलाकडून भरोसा आहे आणि ते म्हणजे त्याच्या माझ्यावरील जीवापाड प्रेम. आणि या जीवापाड प्रेमापोटी मी त्याच्याकडून आवश्यक त्या तीन अटी स्टॅम्प पेपरवर लिहून घेतल्या. अट नंबर 1, लग्नानंतर त्याला स्वतःच्या घराला आणि स्वतःच्या मायबापाला विसरून या घरात घरजावई म्हणून राहावं लागेल. अट नंबर 2, आयुष्याच्या शेवटपर्यंत त्याला या घराचा आणि या संपत्तीचा साधा तुकडा सुद्धा मिळणार नाही. आणि अट नंबर 3, जर का त्याने माझा यदा कदाचित तुमचाही अपमान करण्याचा प्रयत्न केला तर त्याला हवी ती शिक्षा देण्याचा अधिकार माझा राहणार आहे. मग मामा तुम्ही काळजी कशाला करताय हो? मग सांगा मी काय चुकीचं केलं जर मी माझ्या आवडीचा नवरा निवडलाय तर?
अगं पण
मामा मामा बघा, मला माहितीये तुम्हाला माझी काळजी जास्त आहे, पण मला स्वतःपेक्षा तुमची काळजी जास्त आहे. तुम्ही असं हसत खेळत स्वतंत्रपणे जीवन जगावं हेच मला वाटतं. हे बघा मामा, हसू बघा, आधी हसू बघा. उधारीची स्माईल देताय, छानशी स्माईल द्या ना. हा, आता हे एकदम टेन्शन वगैरे विसरून जायचं आणि धूमधडाक्याने माझ्या लग्नाची तयारी करायची. ओके ओके ना? नक्की ना? काहीच टेन्शन नाही ना? बरं चला, लग्नाची तयारी करा, येते मी. हसत राहा.
नाही नाही मानसी, कदापि शक्य नाही. तू माझ्या उपकाराचे परतफेड खेळत नाहीस ना, तर माझ्या माझ्या काळजावर दगड मारून त्याला रक्त बंबार करण्याचा प्रयत्न करतायस. पण नाही मानसी, हा तुझा मामा आहे, तुझा मामा. साला कालची शिकवलेली पोर मला मला शिकवून गेली काय? पण मानसी तुला माहित नाही, मैं हो तूफान हूं मानसी, मैं हो तूफान हूं जो चट्टानों से टकरा कर पीछे नहीं हटता, उसे चीर कर पार निकलता है, चीर कर. नाही साला या संपत्तीचा एकुलता एक मालक झालो नाही ना, स्वस्थ बसणार नाही. तुला रणजित आला कसा नाही अजून? तुझीच वाट.
कुणाची शिकार कुणाच्या नशिबात, आणि आता उरलंय तुमच्या हातात फक्त भिकेचं ताट.
ही वेळ माझ्यावर अजिबात येऊ न देणार.
तुमच्या तोंडाला पुसके पाणी पुसून ती तर केव्हा निघून गेले. आता हरीचा काला गोड झाला, ज्याच्या दैवे त्याला मिळाला. चला मोठ्या आशेने आजपर्यंत मी तुमच्या मागे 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 फिरत होतो, पण काय झालं, काय झालं सांगा ना. तुम्ही तर स्वतःचा नाश करून घेतलात, पण त्याचबरोबर या रणजितचा सुद्धा केलात ना. त्याचं काय?
मी फक्त मानसीचं तुझ्यासोबत लग्न लावून देण्याचं आश्वासन दिलं होतं, काही लग्न लावून दिलं नव्हतं.
पण त्याच आश्वासनापोटी गेली कित्येक दिवस आम्ही तुमची फक्त भिकारकी केली ना.
नाही रणजित, आपली वेळ अजून तू म्हणतेस ना तसं काय, पण माझ्यावर, अरे माझ्यावर काय प्रसंग ओढवला याचा कधी विचार केलास?
हा विचार कदाचित तुम्ही आधी करून तिला जर सवरला असता तर कदाचित ही वेळ आहे ना तुमच्यावर आली नसती.
वेळ अजूनही वाया गेली नाही आहे. अरे ती बायको त्याची होईल रे, पण मुठीत मुठीत या दत्ताची वाघाच्या मुठीत राहील. नाही रणजित, तुला फक्त माझी साथ द्यावी लागेल. मी हवा तेवढा पैसा, अरे खोऱ्यावानी मोजेन मी तुला.
खरंच आता तुम्ही आमचे पुजारी आणि आम्ही तुमचे सेवक. मग तुमच्याच प्रसादाने होऊ द्या ना आमच्या जीवनाचं सार्थक.
मग रणजित वेळ काय बघत बसला? साला आपला कामाचा ना, जे जे मनात आलं ते ते.
केलं.